चक्रीवादळाचा तडाखा, आंबेजोगाई शहर व ग्रामीण भागाला मोठ्या प्रमाणात प्रचंड नुकसान. अंबाजोगाई शहर व तालुक्यात रविवारी दुपारी आलेले चक्रीवादळ व पावसाचा फटका मोठ्या प्रमाणात बसला असून अनेक भागात नुकसान झाले आहे. शहरी भागात व ग्रामीण भागात अनेक घरावरचे पत्रे उडून गेले आहेत. तर शहरातील भगवान बाबा चौक या ठिकाणी रस्त्याच्या कडेला असलेले झाड रस्त्यालगत असलेल्या भेड गाड्यावर पडले आहे. तर तालुक्यातील पूस या गावात बाहेरगावचे प्रवासी पद्मावती मंदिराकडे जाणाऱ्या स्वागत कमानीखाली गाडी उभी केली असता चक्रीवादळाच्या तडाख्यात स्वागत कमान गाडीवर पडली आहे. गाडीचे प्रचंड नुकसान झाले आहे. मात्र जीवितहानी कुठेच झाल्याचे वृत्त नाही. तर अनेक ठिकाणी विजेचे खांब खाली कोसळले आहेत. अंबाजोगाई शहर व तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आपल्या परिसरातही काही प्रमाणात नुकसान झाले आहे. CT India न्यूजसाठी बर्दापूर प्रतिनिधी रोफ आतार.